माझ्या एक गोष्ट नेहमी मनात आता येते आणि मी नेहमी सगळ्यांना सांगत असतो की जर ग्रामीण भागाचा विकास करायचा आहे तर त्या भागामध्ये कसली शेती करतात. उदाहरणार्थ आपण कोणीही सांगेल की भात करतात, भात लावतात. कोणी शेतकरी भात शेती नाही असा कोणी शेतकरी नाही. भात हे लावावं लागतं कारण हे आपलं नैसर्गिक पीक आहे. तर असं असताना आजची परिस्थिती अशी आहे की कोणीही भात लावायला तयार नाही, कोणी तयार नाही. का? तर श्रम खूप करावे लागतात. बरं, श्रम करायला तयार आहेत लोक, पण तेवढे त्याच्यातून उत्पन्न तर मिळालं पाहिजे, ते पण मिळत नाही. मग ह्या सगळ्याचं कारण काय हे मी दहा वर्षापूर्वी लक्षात घेतलं. कारण जेव्हा मी फळबाग लावली, इतर सगळी ह्याच्यातून मला भरपूर पैसे मिळाले, तेव्हा मी विचार केला, अरे आपण तर इथून सुरुवात केली ती भातशेती होती आणि ती कंटाळून आपण फळबाग लावली, इतर झाडे झाडं हे लावली, फळझाडं असतील किंवा पिकं असतील, पण ह्याच्याकडे कोण लक्ष देणार? मग परवडत नाही तर लोक का लावतात, नाही लावतात. मग काय करायला पाहिजे? मग बाहेरच्या देशात कशी लावतात, चीनमध्ये, जपानमध्ये, थायलंडमध्ये तिथे कसे लावतात? मग तिथं यांत्रिकीकरण आहे हे माझ्या लक्षात आलं. मग ते कसं आहे, मग ते काय करता येईल? मग विद्यापीठात चौकशी केलं, तिथंही ते ज्ञान नाही, तिथंही कोणी केलेलं नाही. मी स्वतःनी सुरुवात केली. आम्ही एक वैतरणा शेतकरी वीस शेतकऱ्यांचा गट स्थापन केला आणि त्या माध्यमातून आम्ही हे सर्च करत गेलो की यांत्रिक भातशेती कशी करता येईल. तर या गोष्टीला आता जवळजवळ विचार चालू होऊन दहा वर्ष झाली आणि प्रत्यक्ष कृती करून पाच वर्ष झाली. पाच वर्षापूर्वी आम्ही जो प्रकल्प चालू केला भातशेती यांत्रिकीकरण, त्या प्रकल्पातून आमच्या एक आज आम्ही ठामपणे सांगू शकतो की जर कोकणातल्या शेतकऱ्याला भात लावायचा असेल, नुसता भात लावायचा नाही तर त्याला श्रम करायचं कमी करायचं असेल, त्याला जर पासष्ट टक्के खर्च उत्पादन चा कमी करायचा असेल तर त्यांनी यांत्रिकीकरण करणं गरजेचं आहे. आणि ते यांत्रिकीकरण जर केलं तरच त्याला भातशेतीमधून दोन पैसे मिळतील. नाहीतर आमची पिढी ठीक आहे, आम्ही मेहनत केली, आम्ही भातशेतीतून उत्पन्न काढलं. उत्पन्न काढण्यापेक्षा आम्ही असं म्हणतो की आम्ही आमचा परिवार सांभाळला, जमीन सांभाळलं. पण आत्ताची पिढी त्या जमिनीत ठेवते की ठेवत नाही, जर शेती परवडत नसेल तर ते ठेवणार नाही. आणि जर आपल्या जमिनी गेल्या तर आपलं अस्तित्व संपलं. म्हणून ह्या जमिनी टिकवण्यासाठी आपल्याला शेतीमध्ये बदल करायला पाहिजे आणि हे बदल करायला आपल्याला यांत्रिकीकरणाकडे वळलं पाहिजे. आणि हे आम्ही केलं आणि आता आम्ही लोकांना हे सगळ्यांना सांगत शकतो की बाबा तुम्ही भातशेतीची नर्सरी करा, नर्सरी करून तुम्ही ठिकठिकाणी म्हणजे गावामध्ये.